आहे आणि किती आरोपी ताब्यात घेतले?
आज सकाळी MH 13 CU 1622 ही गाडी अंबड चौफुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं. त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावराची. त्याचे नेमकी कोणत्या जनावराची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत. परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत. वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची DNA तपासणी करून तो नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन ॲड होतील. सध्या दोन संशयित गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळालेली आहे.